निवडणुकीसंदर्भात आमदार भरत गोगावले यांनी एक मोठं विधान केलं. पाच ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार आहे, तर दहा ते बारा नोव्हेंबरला निवडणुका होतील असे सूतोवाच आमदार भरत गोगावले यांनी केले. तर मंत्रिपदाबाबत देखील त्यांनी मोठं विधान केलं. आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही आणि झाला तरीही मंत्रिपद घेणार नाही अशी भूमिका गोगावले यांनी मांडली आहे.
आचारसंहिता लागते आणि नंतर नोव्हेंबरच्या दहा ते बारा तारखेपर्यंत निवडणुका लागतात. तर अशा अनुषंगाने.
अमित ठाकरेंनी निवडणूक लढवावी अशी आग्रहाची मागणी मनसे नेत्यांनी केली. राज ठाकरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मनसे नेत्यांनी ही इच्छा व्यक्त केली. मात्र या नेत्यांच्या मागणीवर राज ठाकरे काय निर्णय घेतात याकडे आता मनसैनिकांचं लक्ष लागलंय. गणपती बाप्पा महायुतीचा स्ट्राईक रेट चांगला ठेवेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. तर गणपती बाप्पांनी सर्वांना सद्बुद्धी देवो असं साकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घातलं. गिरगाव चौपाटीवर गणेश विसर्जन स्थळाची पाहणी करताना त्यांनी हे वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात भाजपनं हस्तक्षेप नसता केला तर शिंदेचे चार खासदार निवडून आले असते असा गंभीर आरोप आमदार बच्चू कडू यांनी केला. त्यांच्या या वक्तव्यावरून नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. पुण्यातल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातले भाजपचे नेते आणि माजी आमदार बापू पठारे यांनी मुंबई इथं शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातो. मी पण मुख्यमंत्री पदाचा दावा केला होता असा गौप्यस्फोट विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी केला. शिवसेनेतल्या बंडानंतर विधानसभा अध्यक्षांकडे सुरू असलेल्या सुनावणीवेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटलो होतो. त्यावेळी तुम्हाला हवा तसा निर्णय देईन, पण मला मुख्यमंत्री करा अशी ऑफर जयंत पाटील यांना दिली होती असा दावा झिरवाळ यांनी केला. जयंत पाटलांच्या भेटीसाठी गोकुळला आपणच पाठवलं होतं असा धक्कादायक खुलासा देखील नरहरी झिरवाळ यांनी केला. शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नाशिकमध्ये झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये गोकुळ झिरवाळ यांनी हजेरी लावली होती. यावेळी गोकुळ झिरवाळ हे शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यावर नरहरी झिरवाळ यांनी स्पष्टीकरण दिलं. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. आज आणि उद्या त्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्यादरम्यान त्या अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावणार आहेत. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीमध्ये सहाव्यांदा जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलाय. निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगेंनी हे उपोषण सुरू केलंय. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या, सगळे सोरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी, हैदराबाद सातारा बॉम्बे गॅझेट लागू करण्याची मागणी जरांगेंनी केली. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. दिल्लीचे नायब राज्यपाल यांच्याकडे केजरीवालांनी आपला राजीनामा सोपवला. आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून आतिशी पदभार स्वीकारणार आहेत. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला दिल्ली विधानसभेचं अधिवेशन होणार आहे. या दोन दिवसांच्या अधिवेशनात नव्या मुख्यमंत्र्यांची ओळख सभागृहाला करून दिली जाणार आहे.
सुप्रीम कोर्टानं बुलडोझर कारवाईला स्थगिती दिली. अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी वेगळा पर्याय हवा अशी भूमिका यावेळी सुप्रीम कोर्टानं मांडली. एक ऑक्टोबरपर्यंत बुलडोझरनं तोडफोड करण्याला कोर्टानं मनाई केली. मात्र सार्वजनिक रस्ते, रेल्वे आणि तलाव याच्यावर बेकायदा बांधकाम झालं असेल त्यावर मात्र ही स्थगिती लागू नसेल असं कोर्टानं स्पष्ट केलं. जम्मू काश्मीर विधानसभेची आज निवडणूक आहे. पहिल्या टप्प्यात सात जिल्ह्यातल्या चोवीस विधानसभा जागांवर मतदान होणार आहे. चोवीस जागांपैकी आठ जागा जम्मू तर सोळा जागा काश्मीर खोऱ्यात आहेत. नव्वद जागांसाठी तीन टप्प्यात मतदान होतंय तर आठ ऑक्टोबरला निकाल लागणार आहे. रत्नागिरीच्या समुद्रातल्या सुवर्णदुर्ग किल्ल्याची जागतिक वारसा स्थळात नोंद होणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी युनेस्कोची टीम पाहणीसाठी किल्ल्यावर येणार आहे. त्यामुळे प्रशासन आता तयारीला लागले. युनेस्कोच्या मान्यतेनंतर सुवर्णदुर्ग किल्ला जगाच्या नकाशावर झळकणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरमधल्या घाटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या आणि योग्य प्रमाणात निधी देण्यात येईल असं आश्वासन दिलं. गोंदियामध्ये देवरीतून चिंचगडकडे जाणाऱ्या साई टोला जवळ पूल कोसळल्यानं देवरी चिंचगड मार्ग बंद झाला. देवरीवरून चिंचगडला जायचं असल्यास पन्नास ते साठ किलोमीटर अंतर ओलांडून जावं लागतं. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. नंदुरबार जिल्ह्यात अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या टीएचआर संदर्भात तक्रारी येत होत्या. त्याची दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून खंडोबा गावातल्या टीएचआरची तपासणी करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यामध्ये महिला बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी अंगणवाडीमध्ये जाऊन पोषण आहाराची तपासणी केली. सोलापूरमधल्या माळशिरस तालुक्यातल्या धनगर आंदोलकांनी टायर पेटवून आंदोलन केलं. पालखी मार्गावर खडूस गावादरम्यान आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळले. साताऱ्याचे भाजप आमदार शिवेंद्र राजे भोसलेंनी गणेश विसर्जन मिरवणुकीत तरुणांसोबत ठेका धरला. राजपथावर सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांसह आमदार शिवेंद्र राजे डॉल्बीच्या तालावर थिरकले. जळगावमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून गणेश मिरवणुकीमध्ये सर्रास लेझर लाईटचा वापर करण्यात आला. निवडणुकीत अशा लेझर लाईटचा वापर करू नये अशा सक्त सूचना पोलिसांनी दिल्या होत्या. मात्र तरीही अनेक मंडळांनी लेझरचा वापर केला. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातल्या शिवसागर जलाशयात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. कांदाटी सोळशी खोऱ्यामध्ये सार्वजनिक मंडळाचं एकशे पाच गावातल्या नागरिकांनी पारंपरिक पद्धतीनं घरगुती गणेशाला निरोप दिला. बाप्पाला बोटीतून बसून मध्यभागी शिवसागर जलाशयात मोठ्या भक्तिभावात विसर्जन करण्यात आलं. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यामध्ये निर्माल्य संकलन मोहीम राबवण्यात आली. गणपतीच्या पूजेसाठी वापरलेलं साहित्य नंतरच्या काळात निर्माल्य मोठ्या प्रमाणात साचत असतं. हे निर्माल्य नदीपात्रात टाकणं टाळण्यासाठी विविध ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननं ही मोहीम राबवली. वाशिम जिल्ह्यात पहिल्या टप्प्यातल्या गणपती विसर्जन मिरवणूक पार पडली. वाशिम, रिसोड, कारंजा या शहर आणि तालुक्यामधल्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक पार पडली. रात्री उशिरा गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं.
मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साश्रू नयनांनी गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. जवळपास पाच हजार सातशे बासष्ट सार्वजनिक गणपतींचं तर एकतीस हजार एकशे पाच घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. यामध्ये कृत्रिम तलावात सातशे नऊ सार्वजनिक गणपती तर दहा हजार नऊशे सत्तावन्न घरगुती गणपतींचं विसर्जन झालं. कोल्हापुरात लेझर शोवर बंदी असताना बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत लेझरचा वापर करण्यात आला. काही दिवसांपूर्वी लेझर शोमुळे अनेकांच्या डोळ्यांना इजा झाली होती. त्यानंतर पोलिसांनी बंदी घातली होती. मात्र पोलिसांच्या सूचना मंडळांनी धुडकावून लावल्या. पालघरमध्ये समुद्रात मासेमारीसाठी गेलेली बोट खडकावर आदळून बुडाली. यावेळी मासेमारी करणाऱ्या दुसऱ्या बोटीवरच्या खलाशांनी तातडीनं दुर्घटनास्थळी धाव घेतली आणि दुर्घटनाग्रस्त बोटीतल्या पाचही खलाशांना सुखरूप बाहेर काढलं. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांच्या गाडीला अपघात झाला. दारूच्या नशेत असलेल्या दोन तरुणांनी वाहनाला धडक दिल्याची माहिती खुद्द चंद्रकांत पाटलांनी दिली.
दारून एक्कावन्न झालेले दोन पोरं आणि मुली.
पुण्यातल्या सगळ्या घटना दुःखदायक आहेत. आता याला गृहमंत्री काय करणार? गृहमंत्र्यांनी इथं येऊन उभं राहिलं पाहिजे का, असा सवाल चंद्रकांत पाटलांनी केला.
हे दोघं सगळे लेडीज. माझी गाडी पास झाली, नाही तर आता मी तुमच्यासमोर दिसलो नसतो.
शेकडो बँक खाते उघडून बेनामी व्यवहार करणाऱ्या गुजरातमधल्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला. यामध्ये पाच जणांना अटक झाली. सायबर पोलिसांच्या पथकानं सुरतमधल्या एकोणीस वर्षाच्या मुलाला अटक केली, तर एक प्रमुख आरोपी फरार आहे.